इचलकरंजी महापालिकेनं भविष्यातील वीस पंचवीस वर्षांचा विचार करून विकास योजना राबवाव्यात, शाश्वत विकासावर भर देऊन दर्जेदार कामं करावीत, अशा सूचना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिल्या. इचलकरंजी महापालिकेत झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी त्यांनी विविध विभागांच्या सचिवांशी फोनवर संवाद साधत प्रस्तावांवर जलद कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या.
इचलकरंजी दौऱ्यावर आलेले उपमुख्यमंत्री पवार यांनी गुरुवारी महापालिकेत विविध विषयांशी संबंधित आढावा बैठक घेतली. यावेळी जिल्हाधिकारी तथा महापालिकेचे प्रशासक अमोल येडगे, आयुक्त पल्लवी पाटील यांनी महापालिकेच्या कामांची सद्यस्थिती सादर केली. आमदार राहुल आवाडे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी इचलकरंजी महापालिकेला वस्तू सेवा कर प्रतिपूर्ती अनुदानाचं वितरण व्हावं अशी मागणी केली. हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यात पाणी टंचाई भासू नये तसंच नदी प्रदूषण रोखण्यासाठी पंचगंगा नदी बारमाही प्रवाहित ठेवण्याची मागणी करण्यात आली. त्यावर नागरिकांसाठी पिण्याचं पाणी आणि शेतीसाठी पुरेशा प्रमाणात पाणी पुरवठा होण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना गतीनं राबवा, वस्तू आणि सेवा कर प्रतिपूर्ती अनुदानाचं वितरण होणं आवश्यक असलेल्या इचलकरंजीसह अन्य महापालिकांनाही या अनुदानाचं वितरण होण्यासाठी कॅबिनेट बैठकीत निर्णय घेण्यात येईल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री पवार यांनी यावेळी दिली.
उद्याचे पं पंचवीस तीस वर्ष डोळ्यासमोर ठेवून कुठला पर्याय जास्त योग्य वाटतो ते जलसंपदा आणि मजिप्रा यांना सगळ्यांना विचारून त्याचा प्रस्ताव आणायला सांगितलेला आहे. बाकीच्या महानगरपालिकांना दोन हजार सतराच्या आधीच्या जशा पद्धतीनं जीएसटी मधनं काही कर टॅक्स निधी मिळतो तशा पद्धतीनं याला मिळत नाही. जालना आणि मला वाटतं इचलकरंजी राहिलेली आहे, त्याच्याबद्दलच्या सूचना ते माझ्याच डिपार्टमेंटकडे आहे, वित्त आणि नियोजनकडं. नेमकं नियोजन एसीएस देवराकडे आहे आणि तेच इथले पालक सचिव आहेत Kolhapur चे. त्यांना मी सांगितलेलं आहे की आपल्याला ह्याच्यातनं लवकर कॅबिनेट नोट आणायची आणि या दोन महानगरपालिकेला आपल्याला त्याला मान्यता.
इचलकरंजी महापालिका क्षेत्रातील अनेक प्रश्न तात्काळ मार्गी लावण्यासाठी संबंधित विभागांच्या सचिवांशी फोनवर बोलून उपमुख्यमंत्री पवार यांनी संबंधित प्रस्तावांवर आवश्यक ती कार्यवाही करून मंजुरी देण्याच्या सूचनाही दिल्या. बैठकीला आमदार राजेश पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांच्यासह महसूल आणि महापालिकेतील अधिकारी उपस्थित होते.